Congress चे ज्येष्ठ नेते Sam Pitroda यांनी EVM मशीनबाबत काही धक्कादायक विधानं केली आहेत. यापूर्वी हे मशीन हॅक होऊ शकत असल्याचे आरोप वारंवार होत आलेत. मात्र टेक्नोसेवी असणाऱ्या पित्रोदांच्या आरोपांमुळे या प्रकाराचं गांभीर्य वाढलंय. बघूया एक रिपोर्ट. Congress नेते सॅम पित्रोदांचा गौप्यस्फोट. निवडणुकीत EVM मध्ये हेराफेरी करणं शक्य. व्हीव्हीपॅटमुळे ईव्हीएमनं हेराफेरी शक्य. टेक्नोक्रॅट पित्रोदांच्या आरोपांमुळे खळबळ. देशातील टेक्नोक्रांतीचे जनक आणि Congress चे नेते Sam Pitroda यांनी ईव्हीएमच्या हॅकिंगच्या संदर्भात गंभीर आरोप केलेत. ईव्हीएमच्या मशीनला VVPAT जोडल्यामुळं त्यामध्ये फेरफार करणं शक्य असल्याचं पित्रोदांनी म्हटलंय.
ये सवाल कौन जीता कौन हारा का नहीं है, ये सवाल Congress और BJP का नहीं है, ये सवाल सिटीजन वोट का है। समझिए, ये सवाल सरकार का भी नहीं है, ये सवाल बड़ा सीधा सिटीजन वोट का है। आप मेरा वोट प्रॉपरली हैंडल करते हैं कि नहीं करते हैं? हमें ऐसा लग रहा है कि प्रॉपरली हैंडल नहीं हो रहा है, तो आप प्रूव कर दीजिए। प्रॉपर हैंडल करना हो तो आप हमें पेपर रिसीट दीजिए और हमारी पेपर रिसीट भी काउंट करिए।
एक नेताच नाही तर टेक्नोक्रॅटही असणाऱ्या पित्रोदांच्या आरोपांनी खळबळ माजणं स्वाभाविकच. नाहीतर याआधीही ईव्हीएमच्या मुद्द्यावरून बरंच राजकारण रंगलंय. भाजप विजयी होताच विरोधातील Congress किंवा अन्य पक्षांनी कमळ फुलण्यामागं EVM असल्याचे जाहीर आरोप केलेत. खुद्द Congress चे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे आणि ज्येष्ठ नेते दिग्विजय सिंग यांनीही EVM हॅकिंगचा आरोप केलाय. मात्र भाजपचा विजय झाल्यावर आरोप करणारे Congress नेते Congress चा विजय झालेल्या ठिकाणी ईव्हीएमवर का आक्षेप घेत नाहीत असा पलटवार भाजपनं केलाय.
आता हिमाचल प्रदेशाच्या आणि कर्नाटकाच्या निवडणुका झाल्या, तिथं भारतीय जनता पार्टीचा दारुण पराभव झाला. यावेळेला तिथं काय यांनी EVM आम्ही आम्हाला करता नाही, आम्ही जर त्याच पद्धतीने वापरता आलं असतं, केलं असतं तर आम्हाला मग कर्नाटकामध्ये सुद्धा आम्हाला हा प्रयोग करता आला असता ना, हिमाचलमध्ये आम्हाला सुद्धा प्रयोग करता आला असता ना. म्हणजे आम्ही अशा पद्धतीची छेडाछेडी करतो, अशा पद्धतीचा आरोप असेल तर मला असं वाटतं की हा अत्यंत म्हणजे त्याला काय म्हणतात की बालिशपणाचा आरोप आहे आणि कुठेतरी आपलं आपल्या अपयशाचं खापर म्हणजे ह्या अशा सारख्या काहीतरी तांत्रिक गोष्टीवरती फोडायचं आणि त्यातून आपण मोकळं व्हायचं, ही अशी ही Congress ची वृत्ती आहे.
Sam Pitroda यांचा दावा सर्वच टेक्नो जाणकारांना मान्य आहे असं नाही. अनेकांना आजही EVM हॅकिंग शक्यच नाही असं वाटतं. त्यासाठी ते त्याची कारणं मांडतात.
ईव्हीएमचा इनपुट हा फक्त ते मतांचा बटन आपण जेव्हा दाबतो तेव्हा एकच सिग्नल जातो, त्याला मल्टिपल सिग्नल इनपुट नाही. हा आउटपुट आहे की आपण दाबल्यानंतर ते जे मत रेकॉर्ड झालं त्याचा आउटपुट तिकडे बाहेर जातोय. आता इनपुट नाहीये. आपण हॅकथॉन पण झाली आहे याच्यावरती, EVM वरती. जर इनपुट वरनं जर असं बाहेरून आत येता आलं असतं आणि जर त्याला हॅक करता आलं असतं तर फक्त मग VVPAT मधनच कशाला एवढे जे हॅकर्सांनी बुद्धी लावली आणि त्याला तोडण्याचा प्रयत्न केला तेव्हाच ते तुटलं असतं.
मात्र Congress चे नेते हे मान्य करायला तयार नाहीयेत. राज्यातील विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी तर भाजपला कागदी मतपत्रिकेवर निवडणुका घेत जिंकायचं आव्हान दिलंय.
EVM हॅक होण्यासंदर्भात मी एक उदाहरण नेहमी सांगत असतो की मध्य प्रदेशातील एका बीएसपीच्या उमेदवाराला झिरो मत पडलं. याचा अर्थ काय, त्यांनी स्वतःचं मत दिलं नाही का कॅन्डिडेट असून, तो पण मत दुसऱ्याला दिला. हे सगळं जे आहे हे यातून स्पष्टपणे दिसतो आहे की कुठेतरी दाल में काला आहे. आता सिद्ध करावं लागेल, हा चॅलेंज आहे. आता सर्व यंत्रणा त्यांच्या पाठीमागे आहे. निवडणूक आयोगाची स्वायत्तता संपवून टाकली. आता स्वतःला त्यांनी तोही खिशात ठेवलेला आहे, यंत्रणा खिशात आहेतच.
Sam Pitroda हे Congress चे नेते आहेत, मात्र त्यापेक्षाही दूरसंचार क्षेत्रातलं त्यांचं योगदान अत्यंत मौलिक आहे. त्यामुळंच त्यांनी केलेल्या आरोपांना महत्त्व प्राप्त होत आहे. Sam Pitroda हे भारताच्या दूरसंचार क्रांतीचे शिल्पकार आहेत. भारताचं राष्ट्रीय दूरसंचार धोरण ठरवण्यात पित्रोदा यांचं मोठं योगदान आहे. एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये भारतीय दूरसंचार आयोगाचे ते पहिले अध्यक्ष होते. आंतरराष्ट्रीय दूरसंचार संघटनेच्या जागतिक दूरसंचार सल्लागार परिषदेचे ते संस्थापक सदस्य होते. दूरसंचार अभियंते, संशोधक, विकासकांचे मार्गदर्शक आणि प्रवर्तक ही त्यांची ओळख. दूरसंचार क्षेत्र, छोटे संगणक याविषयी त्यांनी संशोधन केलंय. पित्रोदांमुळे दूरध्वनी स्विचमधील मायक्रोप्रोसेसरची जगाला ओळख झाली. एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये त्यांनी लावलेल्या इलेक्ट्रॉनिक डायरीचा शोध म्हणजे छोट्या संगणकाचं रूप. भारत सरकारच्या आधिपत्याखाली the Centre for Development of Telematics या केंद्राची स्थापना झाली. एकोणीसशे सत्त्याऐंशी मध्ये तत्कालीन पंतप्रधान राजीव गांधी यांचे सल्लागार ते होते. दोन हजार नऊ मध्ये त्यांना पद्मभूषण पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. त्यांच्या या कर्तृत्वामुळेच त्यांनी ईव्हीएमला VVPAT जोडल्यामुळे होणाऱ्या हेराफेरीचा आरोप करताच गंभीरतेनं घेतलं जात आहे. त्यांनी दिलेली माहिती महत्त्वाची आहे.
हम ये नहीं कह रहे कि कौन कर रहा है, हम किसी पे उंगली नहीं उठा रहे हैं. हम तो यही कह रहे हैं कि there is a trust deficit. ये जो सिस्टम बनाई है वो फुल प्रूफ नहीं है कि हमारा वोट जो आप प्रिंट करते हैं वो पांच दिन के बाद पढ़ नहीं सकते हम. That is not acceptable. It is put in a डब्बा which is connected electronically. That is not acceptable.
जगातल्या अमेरिका, ग्रेट ब्रिटन, फ्रान्स अशा अनेक विकसित राष्ट्रांमध्ये आजही कागदी मतपत्रिकेवरच निवडणूक घेतली जाते. काही देशांनी ईव्हीएम पासून माघार घेतली आहे. त्यामुळे भारतातही त्याच प्रकारे निवडणूक घेतली जावी अशी Congress सह अनेक विरोधी पक्षांची मागणी आहे. त्यातही जो पक्ष पराभूत होतो तो पराभवाचं एक कारण EVM असल्याचं सांगतो. अपवाद कुणाचाच नसतो. आरोपांची सुरुवात Congress सत्ताकाळात भाजप नेते किरीट सोमय्यांनी केली.
आता Congress विरोधातून तेच करतंय. सोमय्या मात्र ईव्हीएमच्या सिक्रेटसारखेच आधीच्या आरोपांचे सिक्रेट पुरावे उरातच बाळगून गप्प आहेत. निवडणुकीचे निकाल लागले की ईव्हीएमबद्दल आरोपच होत राहतात. त्यातून मतदारांच्या मनातही संशयाचं काहूर माजतं. त्याचा परिणाम भविष्यात मतदानाच्या प्रमाणावर झाला तर आश्चर्य वाटायला नको. त्यामुळे ईव्हीएमची तरफदारी करणारे असो की विरोध करणारे, त्यांनी आपल्या राजकारणासाठी नको तर लोकशाहीवरील मतदारांचा विश्वास कायम राखण्यासाठी EVM भोवतीचं संशयाचं धुकं दूर केलंच पाहिजे. कारण मतदार जर संशयातून दूर झाले तर लोकांविना लोकशाही कशी टिकणार? यामिनी दळवी, pudhari news, Mumbai.